नमस्कार मित्रांनो, स्वयंभू श्री बांदेश्वर मंदिर व भूमिकादेवी गोवा व सिंधुदुर्गच्या सीमेवरील सावंतवाडी तालुक्यातील बांदा या शहरातील लोकांचे श्रद्धास्थान आहे. बांद्याचा अधिपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्रीदेव बांदेश्वराचे देवस्थान अत्यंत जागृत आहे. 15व्या शतकापासून येथल्या जागृतीची प्रचिती अनेकांनी वेळोवेळी अनुभवली आहे. बांदेश्वराच्या साक्षात्काराची आख्यायिकाही प्रसिद्ध आहे. या शिवलिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे या एकाच लिंगात 12 स्वयंभू लिंगे समाविष्ट आहेत. खोदकामाच्या वेळी चुकून एका लिंगास तडा गेल्यामुळे या ठिकाणी सद्यस्थितीत 11.5 शिवलिंगे आहेत, असे जाणकार सांगतात. मंदिराच्या गाभाऱ्यात 1 फूट खाली ही मंदिरे खोलगट भागात आहेत. त्या सभोवताली वर्तुळाकार पिंडी असून त्यावर धातूचे आच्छादन आहे. त्यातून छिद्रामधून अभिषेकाचे पाणी आत जाते. श्री बांदेश्वर भूमिका हे एक जागृत देवस्थान आहे. मंदिराच्या गाभाऱ्याचे पावित्र्य राखण्यासाठी केवळ पुजाऱ्यांनाच आत प्रवेश असतो. बाहेरूनच दर्शनाचा लाभ भाविकांना होतो. मुख्य लिंग पाहता येत नसल्याने लिंगाशेजारीच बाणलिंग स्थापन केलेले आहे. त्याचे दर्शन होते, परंतु सर्व भाविकांना बाहेरून स्वयंभू लिंगावर थेट अभिषेक करता येतो. मंदिराच्या मागे असलेल्या विहिरीच्या टाकीचे पाणी पाईपद्वारे थेट लिंगावर पडते. भाविक विहिरीचे पाणी काढून टाकीत ओततात व त्याचा थेट लिंगावर अभिषेक करतात. बांदा गावचे ग्रामदैवत श्री भूमिकादेवी आणि बांदावासियांचे श्रद्धास्थान असलेले स्वयंभू श्री देव बांदेश्वर यांचे आताचे मंदिर राजस्थानमधील ढोलपुरी गुलाबी रंगाच्या दगडांनी बांधलेले आहे. त्याच्यावर अतिशय सुंदर कलाकुसर करण्यात आली आहे. प्रत्येक सोमवारी रात्री श्री बांदेश्वर मंदिरामध्ये भजन असते. जत्रेपासून मृग नक्षत्रापर्यंत श्रींची भजनाच्या जयघोषात पालखी काढली जाते. प्रत्येक सोमवारी पालखी प्रदक्षिणेचा कार्यक्रम असणारे जवळच्या पंचक्रोशीतील हे एकमेव स्वयंभू मंदिर आहे. महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या तीन राज्यांमध्ये श्रीदेव बांदेश्वराचे भक्त विखुरलेले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.